ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघाच्या संदर्भात धैर्यशील मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांनी शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीनंतर बोलताना उत्तम जानकर यांनी म्हटलंय की माढा लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने शरद पवार यांची बैठक झाली. पवार साहेबांची इच्छा होती की जानकर आणि मोहिते यांनी एकत्र यावं. दोन ते तीन दिवसात दुसरी बैठक होईल. एकोणीस तारखेला माळशिरस आमदारकीबद्दल चर्चा होईल. माढामधील लोकांनी काय कामं केली पाहिजे याबद्दल चर्चा झाली. जानकर म्हणाले की आमच्या तालुक्यातील लोकांची इच्छा आहे की पवार साहेबांसोबत जावं. आम्ही एकत्र आलो तर मी माळशिरसचा आमदारकीचा उमेदवार असू शकतो. कार्यकर्त्यांची भावना एकोणीस तारखेला अंतिम होईल. एकोणीस तारखेला अंतिम निर्णय होईल. कार्यकर्त्यांच्या मध्ये मत मतांतरे असू शकतात. मी प्रवेश कुठल्याच पक्षात करणार नाही. मी सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटात आहे. जरी मी अजितदादा गटात असलो तरी सुद्धा फडणवीस यांच्या भेटीला गेलो असं उत्तम जानकर यांनी स्पष्ट केलं. धैर्यशील मोहिते म्हणाले की पवार साहेबांनी मार्गदर्शन केलंय. एकोणीस तारखेला मेळावा होईल आणि त्यातून निर्णय होईल. राजकीय वैर संपायला पाहिजे हीच भूमिका आहे. रामराजे महायुतीसोबत आहेत, त्यांचे सर्व कुटुंब आमच्यासोबत आहेत. चांगल्या मताने निवडून येऊ. उत्तम जानकर यांनी शरद पवार यांच्या भेटीआधी बोलताना म्हटलंय की एकोणीस तारखेला अंतिम निर्णय घेऊ, कार्यकर्त्यांशी चर्चा करू आणि निर्णय घेऊ. शरद पवार यांची आज माढा संदर्भात भेट घेणार आहे. अद्याप कुठलाही अंतिम निर्णय झालेला नाही. पवार साहेबांसोबत चर्चा झाली की तुमच्यासोबत बोलून सांगतो असं त्यांनी सांगितले.